नमस्कार, माय मराठी स्कूल माझी मराठी शाळा या यूट्यूब चॅनलवर आपणा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत इयत्ता सहावी विषय गणित घटक अपूर्णांकांवरील क्रिया त्यामधील सरावसंच 11. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर माय मराठी स्कूल माझी मराठी शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल पटकन सबस्क्राईब करून घ्या. बेलच्या आयकॉनलाही क्लिक करा जेणेकरून मी एखादा व्हिडिओ अपलोड केला की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. चला व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे बघा, पुढील रेषांवर ए व बी बिंदू कोणते अपूर्णांक दर्शवतात ते लिहा. दर्शवतात म्हणजे काय, दाखवतात. कोणते अपूर्णांक दाखवतात? हे ए आणि बी बिंदू, इथे ए बिंदू आहे बघा आणि इथे बी बिंदू आहे. ठीक आहे, पहिल्यांदा बघा हा ओ बिंदू आहे, त्याने कोणता दाखवला 0/6. आता हे समजून घ्या, छेदस्थानी 6 इथेही आहे, इथेही आहे, इथेही आहे आणि इथेही आहे. याचा अर्थ काय? हा छेदस्थानी 6 आहे याचा अर्थ असा की हा 0 आहे आणि इथे 1 आहे, इथपर्यंत 6 भाग झालेले आहेत, 6 समान भाग आहेत. बघूया, हा ओ बिंदू जो आहे तो 0 दर्शवतोय ना, मग इथे बघा 1 2 3 4 5 आणि हा 6वा भाग, बरोबर आहे. 0 पासून 1 पर्यंत 6 समान भाग आहेत. मग 1 पासून 2 पर्यंत किती असणार आहेत? 6च असायला हवेत. 1 2 3 4 5 आणि 6, 6 समान भाग आहेत, बरोबर आहे. मग आता त्यातला हा जो या ठिकाणचा बिंदू आहे ओ बिंदू, तिथे काय सुरुवात झाली म्हणून तो 0/6 आहे, बरोबर. आता इथे हा त्याच्यानंतर पहिला 1 किती भागापैकी 6 भागांपैकी 1, 1/6. मग इथे काय येईल 2/6, नंतर हा 3/6, हा 4/6 आणि हा ए बिंदू दाखवतोय कोणता 5/6, कळतंय. मग इथे 6/6, पण इथे 1 म्हटलंय, बरोबर ना. मग 6 1 6, 6 1 6 म्हणजे 1 ला राहिलं की नाही तसं. हे 6/6 झाल्यावर हे 7/6, हे 8/6, हे 9/6 आणि हे 10/6, बरोबर. हे इथे 11/6 आणि हे 12/6. मग इथे वरती 2 का, 6 1 6, 6 2 12, 6 आणि 12 भागलं तर 2 उत्तर येतं, म्हणून हे वरती 2 आहे. लक्षात आलं? उत्तर काय आलं 5/6 आणि 10/6.
दुसरं उदाहरण, इथं ओ बिंदू आहे तो 0 दर्शवतोय. इथे बघा ए बिंदू आहे, इथे बी बिंदू आहे. कोणते अपूर्णांक दर्शवतात ते लिहायचंय, दाखवतात ते लिहायचंय. इथे बघा 1 जो आहे म्हणजे इथे या ठिकाणी 5/5 म्हणजे 5 1 5, 5 1 5 म्हणून हे 5/5 म्हणजे 1. इथे 15/5, 5 1 5, 5 त्रिक 15 म्हणजे 3. आता इथे छेदस्थानी 5 आहे, याचा अर्थ तुम्हाला काय कळला? छेदस्थानी जेवढा अंक असेल किंवा ती आपण संख्या म्हणू तेवढे याचे भाग केले जातात. आता 0 पासून 1 पर्यंत किती भाग व्हायला पाहिजेत? 5, कारण छेदस्थानी 5 आहे. मग 1, 2, 3, 4 आणि 5, कळतंय? मग 1 पासून 2 पर्यंत किती भाग असणार? 5च असणार, नाही तर म्हणाल 10. 0 पासून 2 पर्यंत 10 भाग होतील, पण इथे 1 पासून 2 पर्यंत 5च भाग होणार. बघा 1, 2, 3, 4, 5. 2 पासून 3 पर्यंत किती भाग होणार? 5च होणार. 1, 2, 3, 4, 5. भाग 5 होतील, पण ते समान भाग आहे, हे लक्षात ठेवायला लागेल. ठीक आहे. आता ए बिंदू कोणता दाखवेल? इथे बघा 1/5, कारण 5 पैकी 1. नंतर 2/5 आणि ए बिंदू दर्शवेल 3/5. इथे 4/5, इथे 5/5 दिलेलं आहे, 6/5 आणि बी बिंदू दर्शवेल 7/5. कळतंय? ठीक आहे. तिसरं उदाहरण, ओ बिंदू 0 दर्शवतोय, बी बिंदू काय दर्शवतोय ते पाहायचंय, म्हणजे कोणता अपूर्णांक आहे ते, आणि ए बिंदू कोणता अपूर्णांक दर्शवतोय ते लिहायचं. इथे आपल्याला भाग किती केले ते दिलेलं नाही, परंतु इथे आपल्याला या खुणा आहेत त्याच्यावरून किती समान भाग आहेत ते आपण काढू शकतो. म्हणजे बघा इथे 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7, 1 पर्यंत 7 भाग आहेत, बरोबर? म्हणजे छेदस्थानी 7 येणार. मग हा बी जो बिंदू आहे तिथं किती भाग होतात ते बघूया. म्हणजे आपल्याला अपूर्णांक काढता येईल. हा 1, 2, 3 म्हणजे 3/7. ठीक आहे. नंतर ए बिंदू बघा, हे 3/7, नंतर हे 4/7, नंतर हे 5/7, नंतर 6/7, मग 7/7, 7 1 7, 7 1 7 म्हणजे 1 आलं ना. 8/7, 9/7 आणि 10/7 आलं. 11/7, 12/7, 13/7 आणि 14/7, 7 1 7, 7 2 14, म्हणून हे 2. तिन्ही उदाहरणं झाली. दुसरं, संख्या रेषेवर पुढील अपूर्णांक दाखवा. पहिला काय आहे? 3/5, मग 6/5, मग 2.3/5.
संख्या रेषा काढली. छेदस्थानी 5 आहे म्हणजे 0 पासून 1 पर्यंत किती भाग होणार? 5. 1 पासून 2 पर्यंत किती भाग होणार? 5. 2 पासून 3 पर्यंत किती भाग होणार? 5. 3 पासून 4 पर्यंत किती भाग होणार? 5. एवढं कळलं, तुम्ही हुशार आहात. ठीक आहे. आता 3/5, मग बघा हा 1, हा 2 आणि हा 3, 5 पैकी 3 म्हणून 3/5 इथे आलं लक्षात. आता हा 4/5, मग हा 5/5 म्हणजेच 1, कारण 5 एके 5, 5 एके 5, आणि मग 6/5. तुम्हाला इथे 6/5 दाखवायला सांगितलं, मी इथे आला पाहिजे हा, तो आला. वा. आता 2.3/5. आता बघा दोन पद्धतीने मी सांगतो. हे दोन पूर्ण भाग इथं झाले आणि 3/5, मग त्याच्यानंतर 1, 2 आणि 3, बरोबर. म्हणजे हे 2 पूर्णांक आणि हे 3/5 इथे. किंवा हे तर तुम्हाला कळलं, आपण काय करूया, याला अंशाधिक अपूर्णांक पण करू शकतो. म्हणजे कसं, मी इथं सांगितलं तुम्हाला गुणाकाराचं चिन्ह आणि इथं बेरजेचं चिन्ह आणि खालून वर जायचं, म्हणजे इथं 5 नंतर गुणिले 2 म्हणजे किती झाले 5 दुने 10, 10 आणि अधिक 3 म्हणजे 13, 13/5. मग आता इथं बघा 6/5, 7/5, 8/5, 9/5, 10/5, 11/5, 12/5 आणि 13/5 आलं. म्हणून हे 2.3/5 पण बरोबर आहे आणि 13/5 पण बरोबर आहे. दुसरं उदाहरण आहे बघा, 3/4, 5/4 आणि 2.1/4 आपल्याला संख्यारेषेवर दाखवायचं आहे. संख्यारेषा काढून घेऊ. बघा ही संख्यारेषा आहे 0, 1, 2, 3, 4 आणि 5. एवढं लक्षात आलं पाहिजे. छेदस्थानी किती आहेत या अपूर्णांकाच्या? 4. म्हणजे 0 पासून 1 पर्यंत किती भाग व्हायला पाहिजेत? 4. बघा 1, 2, 3, 4. 1 पासून 2 पर्यंत किती भाग व्हायला पाहिजे? 4च. 1, 2, 3, 4 समान भाग हा. नंतर 2 पासून 3 पर्यंत 4 भाग, 3 पासून 4 पर्यंत 4 भाग, अशा पद्धतीने. आता पहिल्यांदा दाखवायचं आहे काय, 3/4. मग बघा हा 1/4, हा 2/4, हा 3/4. आलं लक्षात? नंतर हा 4/4, 4/4 म्हणजे 4 एके 4, 4 एके 4 म्हणूनच 1. मग हा 5/4 आपल्याला दाखवायचा 5/4 झाला. नंतर 2.1/4, म्हणजे 2 पूर्ण भाग कुठे आहेत? इथे आहेत ना. आणि मग 1/4 म्हणजे हा 1/4, 2.1/4.
लक्षात येतंय? 2.1/4. आता तुम्ही इथे मी सांगितल्याप्रमाणे अंश अधिक करू शकता की नाही, गुणिले आणि इथे अधिक म्हणजे 4 दुने 8, 8 आणि 1 9, 9/4. मग इथे बघा 5/4 आहेत, मग 6/4, मग 7/4, 8/4 आणि 9/4. तेच आलं की नाही उत्तर दोन्ही पद्धतीने. आलं लक्षात? धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला तर माय मराठी स्कूल माझी मराठी शाळा या यूट्यूब चॅनलला जरूर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. बेलच्या आयकॉनला क्लिक करा जेणेकरून मी एखादा व्हिडिओ अपलोड केला की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.